नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक महिला या पदाकरिता जी एन एम व बी एस सी नर्सिंग अर्हताधारक उमेदवारांसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरेचसे विद्यार्थी मित्रांचे कमेंट्समध्ये मला प्रश्न होते की सर, जी एन एम आरोग्यसेवक महिला या पदाकरिता जी एन एम पात्रधारक उमेदवारांना घेणार आहेत का, तर त्या रिगार्डिंग अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर पहा, आरोग्यसेवक महिला या पदाकरिता आतापर्यंत ए एन एमचे सर्व उमेदवार या ठिकाणी त्यांना नियुक्तीपत्र किंवा जे काही सिलेक्शन लिस्ट आहे त्यांच्या लिस्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पहा, आरोग्यसेवक महिला या संवर्गातील गुणवत्ता यादीमध्ये खुल्या प्रवर्गातून खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी या समांतर आरक्षणाचे आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने सदर समांतर आरक्षणाचे पदावर ग्रामविकास विभागाचे दिनांक पंधरा मे दोन हजार तेवीसचे जे काही शासन निर्णय आहे, या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक जे काही सिलेक्शन लिस्ट जी निवड यादी तयार केली जाते त्यानुसार जे मुद्दा क्रमांक आहे सतरा पॉईंट सोळा नुसार वरीलप्रमाणे यादीतील अनुक्रमांक एकतीस ते बेचाळीसनुसार उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जी काही यादी प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये पहा एकेचाळीस ते बेचाळीस क्रमांकानुसार उमेदवारांचं जे काही गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी आहे, अशा या यादीमध्ये अंतिम जे काही नावांचा समावेश अंतिम यादीमध्ये करण्यात आलेला आहे. दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी आरोग्यसेवक महिला या संवर्गाची प्रसिद्ध केलेले तात्पुरती अंतरिम निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी केली असता सदर यादीमधील काही उमेदवार हे जी एन एम व बी एस सी नर्सिंग अर्हताधारक असल्याचे निदर्शनास आले होते. तर पहा, याबाबत काय झालेलं आहे. उपसंचालक शुश्रूषा आरोग्य सेवा संचालनालय मुंबई यांच्याकडील पत्र क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पदभरती संदर्भात जिल्हा परिषद सिंधुदुर्ग दहा सोळा सतरा दोन हजार सोळाच्या जे काही प पत्र आहे किंवा पदभरती संदर्भाचं दिनांक एकोणतीस दोन दोन हजार सोळानुसार जी एन एम, आता इकडे लक्ष द्या पहा, जी एन एम व बी एस सी नर्सिंग अर्हताधारक उमेदवार हे ए एन एम पदासाठी अपात्र असल्याचे नमूद आहे. तर पहा, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, ज्या उमेदवारांचं जी एन एम व B S C nursing education झालेलं आहे किंवा अर्हताधारक उमेदवार काय आहे तर ए एन एम या पदाकरिता अपात्र असल्याचे या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. तसेच संबंधित उमेदवार हे वाशिम जिल्हा परिषदेने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमध्ये किंवा जाहिरातीनुसार विहित जी काही अर्हता धारण करीत नसल्यामुळे जी एन एम व बी एस सी नर्सिंग अर्हताधारक उमेदवारांना ए एन एम या पदासाठी अपात्र ठरवण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी क्लिअरली असं सांगण्यात आलेलं आहे की ए एन एम या पदाच्या ठिकाणी जी एन एम व बी एस सी नर्सिंगचे जे काही उमेदवार आहेत अशा उमेदवारांना या ठिकाणी अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय चार मे दोन हजार बावीसमधील मुद्दा क्रमांक अकरा ब नुसार निवड करण्यात आलेल्या उमेदवार विहित मुदतीत रुजू न झाल्यास अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवारांमधून त्यांच्या कागदपत्राची पडताळणी करून कागदपत्र योग्य असल्यास पात्र उमेदवारांमधून सदरील रिक्त पदे भरण्याची कार्यवाही करण्यात येईल. तसेच सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय चार मे दोन हजार बावीसमधून मुद्दा क्रमांक अकरा अ नुसार निवड समितीने तयार केलेली निवड सूची क्रमांक किंवा जी जी काही निवड सूची तयार के करण्यात आलेली आहे ती निवड सूची ही एक वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंत रिक्त पदे विचारात घेण्यात येईल किंवा विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत, ज्यापैकी जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी काही निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे त्या निवड यादीचं जे काही व्हॅलिडिटी आहे ते मुदत जी आहे ते एका वर्षापर्यंत या ठिकाणी असणार आहे, एका वर्षापर्यंत राहते. त्यामुळे पहा, जी काही जी काही यादी आहे वेटिंग जरी असेल किंवा जी काही निवड यादी आहे ती एक वर्षापर्यंत या ठिकाणी विधिग्राह्यानुसार जी ठेवली जाते. ठीक आहे, त्यानंतर ही निवड सूची जी आहे ते वेबगत होईल याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी अशा प्रकारची ही भरती संदर्भाची अपडेट आहे. सो विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी तुमचा प्रश्न जो होता तो या ठिकाणी क्लिअर झालेला आहे. सो ए एन एम आरोग्यसेवक महिला ए एन एम या पदाकरिता जी एन एम व बी एस सी नर्सिंग अर्हताधारक उमेदवार हे या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत किंवा त्या पदाकरिता त्यांना दावा करता येणार नाही. ठीक आहे, सो अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. त्यामुळे बरेचसे विद्यार्थी मित्र कमेंट्स करून विचारत होते. सो त्या फायनली या ठिकाणी तुमच्यापर्यंत या क्वेश्चनचे आन्सर जे आहे ते तुम्हाला मिळाले आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, इतरही जिल्हा परिषद अंतर्गत विविध जिल्हा परिषद राज्यातील विविध जिल्हा परिषदांचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळण्यासंबंधीचे वेळापत्रक तसेच अंतरिम निवड यादी आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रसिद्ध होत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असाल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.